चला, जागतिक बॅडमिंटनमधल्या एका मोठ्या घडामोडीबद्दल बोलूया. आपल्या सर्वांची लाडकी खेळाडू PV सिंधूवर एक नवी जबाबदारी सोपवण्यात आली आहे.
हो, BWF athletes कमिशनच्या अध्यक्षपदी तिची निवड झाली आहे.
पण सिंधूच का? तर तिच्या कोर्टवरच्या कामगिरीमुळेच तिला ही संधी मिळाली आहे.
हा आकडा खूप महत्वाचा आहे आणि तो तिच्या आंतरराष्ट्रीय विजयांशी जोडलेला आहे.
भारतासाठी दोन ऑलिम्पिक पदके, यामुळेच तिला खेळाडूंच्या नजरेतून विचार करता येतो.
तर हे BWF athletes commission नक्की काय आहे? चला बघूया.
आता या नव्या भूमिकेत सिंधूचं एक खास मिशन असणार आहे. या कमिशनचं मुख्य काम म्हणजे जगभरातल्या खेळाडूंचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवणं.
आणि हो, तिची ही नियुक्ती एका ठराविक कालावधीसाठीच आहे. ती 2026 पासून 2029 पर्यंत या अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळणार आहे.
यामुळे एक महत्वाचा प्रश्न उरतो, सिंधूच्या नेतृत्वात खेळाडूंचा प्रभाव किती वाढेल?